ही कुठली पद्धत आहे राव?
त्याला बोलायला तो काय म्हणतो, तिकडे जा. तुम्हाला बोलायला माझा परेशान मला सांगा ना, करायचं काय दवाखाना
असं नाही ना.
थांबा पाच मिनिटं, काकडे सर आले का त्यांच्याशी बोलून घ्या.
मग तेच झालं ना.
आता आता आमच्या हातात
नाही नाही मॅडम,
प्रेशर
एवढं होतं
हे बघा हे
चालू आहे ना साहेब, तुम्ही
भाऊ, एवढं
बघा
सांगा.
आम्ही सगळं केलं.
तुमचा आमचा काही बांधायला बांध नाही.
तो चालला तुमचा.
लोकांच्या समस्या आम्ही काय आमचं घरचं काम घेऊन नाही आलो. काय तुम्ही हे बघा, आम्ही काय सांगतो, तुमच्या कोण नाही होत, आम्ही आमचं काम करतो ना.
नाही, बरोबर आहे तुमचं माऊली.
तर आम्ही तुम्हाला थोडी म्हणलो जबाबदार खुर्चीला तुम्ही हार घालणार आहेत ना काय? पण उद्या तुम्ही म्हणू नका आम्हाला विचारलं, तुम्ही दहा नाही आणखी पंधरा मिनिटं देतो, वीस मिनिटं देतो तुम्हाला. तुम्ही सांगा, तुमचा जर कधी जबाबदार अधिकारी फोन उचलत नाही मग काय करायचं कसं? लोकांनी काय करायचं? आज कुठे पद्धत आहे करा? एखादा फोनवर काम झालं तर आम्हाला आनंद वाटतो ना, वाटत नाही का? आणि ते आम्हाला सांगू लागले का नाही, नाही लोकांना सांगा तुम्ही जा शेतोमध्ये जा आणि शेतोमध्ये जमा करा. ही कुठली पद्धत आहे?
मला शेतूमध्ये परत नाही नाही शेतामध्ये पाठवलं मला.
नाही नाही, आपले दहा वेळेस इथं हातमाऱ्या करायची, मग हे म्हणता
ही कुठली पद्धत शेतोमध्ये? ऑफिस कशासाठी आहे?
अहो, ते प्रमाणपत्राचं दोन तिथून बनवून
का तिकडं जा, हा ते म्हणतात तिकडं जा, कुठं कुठं जायचं आम्ही?
मला सांगा, शेतो शेतूमध्ये
पुढे जाऊ मला सांगा, मला काय नाही.
आम्हाला कोण दाखवा ना.
अहो, दाव हेच विषय दवाखान्याचा प्रमाणपत्र कोण बनवून देतो
ते समजलं ना, नाव ऍड करायसाठी शेतूमध्ये यायचं काय संबंध आहे?
नाही.
काय संबंध शेतूमध्ये?
करायचं झालेलं आहे शेतामध्ये.
नाही, प्रमाणपत्र दवाखान्यासाठी प्रमाणपत्र.
ते समजलं ना, ते समजलं ना. नाव टाकण्यासाठी साहेब मला स्वतः बोलले ना, कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे. काय बोलले ते? नाव ऍड करायचं तुम्ही शेतूमध्ये जाऊन तिथे दाखल करा. काय संबंध शेतूचा? अधिकृत आहे का ते? इथं माणसं कशासाठी ठेवली तुम्ही? चांगला नाही. त्यांनी वीस मिनिटं सांगितले, आता एक घंटा झाला. तुम्ही म्हणले आणखी वीस मिनिटं थांबतो, काही हरकत नाही. उत्तर तुम्हाला द्यावं लागतं, नाही तर मी या खुर्चीला फुलाचा हार घालणार आहे. चांगलं काम आहे, चांगली कामगिरी आहे, कार्यक्षम नेतृत्व आहे, अधिकारी म्हणून नायब तहसीलदार म्हणून खूप मस्त काम आहे. लोकांना चांगलं दिसलं पाहिजे, त्यांचा सत्कार तर आम्हाला करावा लागेल ना. काय पद्धत राव, काही समजत नाही. अरे माझ्यासारख्याला जर काही एवढं थांबावं लागतं तर सर्वसामान्यांनी करायचं काय? मोठा प्रश्न आहे ना.
लोक करून जाते ऑफिसाला.
साईट बंद आहे, साईट बंद आहे, साईट बंद आहे म्हटलं की सगळंच खेळ संपला. काय कळवलं तुम्ही शासनाला साईट बंद आहे तर?
चार पाच दिवस झाले ना बंद आहे ना, चार पाच सारखं चक्र
दोन महिने झाले ना. एवढं राशन कार्डला जर धान्य मिळत नाही तर कोठेवाले म्हणतात काय करायचं ते करून घे. काय करायचं लोकांनी? कोण आहे तुमचं कोठेवाला? कोण आहे?
लुटे.
काय म्हणलं तो तुम्हाला?
मग तुम्हाला काय करायचं करून घ्या.
किती दिवसात धान्य भेटलं तुम्हाला?
मला फक्त एक ह्या चालू महिन्यात दिलं, दोन महिन्यात मग त्यांना ऑनलाईन थंब घेऊन घेतला, काय करायचं करा म्हणतो.
मागचं धान्य दिलं नाही. कोण जबाबदार याला?
थंब घेऊन घेत होतो ऑनलाईन, ऑनलाईन करून घेतो.
याला जबाबदार कोण आहे?
तुमचं काम नाही का म्हणतो इथं माणसं.
ही कुठली पद्धत आहे राव? आज आज
आली खुर्ची दाखवा ना ते व्हिडिओ मध्ये. साहेब आले नाही म्हणा अजून.
हा
ओ थांबा, साहेबला बोलू द्या.
हो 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 हो. कुठलं आहे भैया तुमचं काम काय? काय काम काय? किती दिवस झाले काय? किती दिवस झाले?
ते पिवळं राशन कार्डवाले कुठे आहे?
मध्ये
त्याला बोलवा. पिवळं राशन कार्डवाले,
मध्ये जा, मध्ये मध्ये चला ना.
पिवळं राशन कार्डवाले कुठे आहे?
ये मी सर, एक एक मिनिट, राशन कार्ड सर, मला दोन मिनिट राशन कार्ड.
घ्या बरं इकडं राशन कार्ड
चालेल चालेल, त्यांना सांगितलं.
ठीक आहे सर, एक मिनिट.
आवक जावक अर्ज अर्ज आवक जावक
ठीक आहे सर.
चल बाबा, जाऊ दे.
आवक जावक
कधी काम करतो?
दोन मिनिट थांबा.
त्यांच्या याचं काम करून ते.
ये इकडं मध्ये
एक मिनिट.
व्हिडिओ बंद कर दादा, व्हिडिओ बंद कर. हा, याचं नाही असू द्या, पण ते
पत्रकार
पत्रकार आहे ते.
बंद करा, व्हिडिओ बंद करून द्या.
हा.
याचे जे आधार कार्डचे थांबा, मी ठीक आहे.
तुम्हाला एक मिनिट, आता ते थांबा. मी ज्या कामासाठी फोन केला, मी तीन
हा,
दोन मिनिटं
घंटे झाले मला येऊन.
याचे
दोन मिनिट थांबा, सगळ्यांचं काम करायचं, दोन मिनिट थांबा.
यांचं पाहून घ्या पहिले, साहेब उभे होते.
झेरॉक्स आव का?
तीन मिनिट.
तुम्हाला हे, अं, काय अडचण तुमच्या?
माझी अडचण दोन महिन्यापूर्वी राशन नाव टाक, डिलिव्हरीचा प्रॉब्लेम.
तुम्ही अर्ज दिलेला आहे, किती दिवस झाले?
हा दिलेला ना अर्ज, दोन महिने झाले, डिलिव्हरीचा प्रॉब्लेम आहे.
हा, दोन महिने झाले. या याच्यावर कारवाई झाली. तुम्ही सांगा, तुम्ही सांगता अर्ज द्या, जमा करा, कधी सांगता शेतामध्ये जा, ही अडचण काय
त्याच्यानंतर आज मी दोन महिने झाले ऑनलाईन त्यांना
बरं, ठीक आहे, चेक करून घेऊ आपण.
करून घेऊ. ठीक आहे, पण तुम्ही मला माझ्या प्रश्न उत्तर द्या. मी थांबलो नाही यासाठी.
ऐका माहीत, हा नाही बरोबर आहे. आता माझी गोष्ट ऐका.
हा, तुम्ही मला काय सांगितलं फोनवर?
हा, काय म्हटलं?
नाव समाविष्ट करायचं किंवा नाव वगळायचं, प्रस्ताव कोणाकडे द्यायला सांगितलं तुम्हाला?
एक गोष्ट ऐका माझी. अरे आता आता हा ठीक आहे, आता आता ठीक आहे, हा ठीक आहे ना, मग मला माहिती आहे तुमच्याकडे रेकॉर्ड आहे ना.
तुम्हाला मी जे उत्तर, तुम्ही जे मला, तुमचं कॉल रेकॉर्ड आहे, तुम्ही जबाबदार अधिकारी, तुमचं कॉल रेकॉर्ड माझ्याकडे. तुम्ही काय सांगितलं?
मी काय म्हटलं, तुम्ही म्हणजे जो माणूस समजा वाकल्याचा माणूस तो तिथंही त्याचं काम करू शकतो.
हा,
आपल्या हा आपल्यापर्यंत यायची गरज नाही.
तो करू शकतो ना.
ऐका माझी गोष्ट ऐका, मी कोणी माणूस नाही, ऐका ठीक आहे.
हा हा,
शासनाने अशी सुविधा केलेली आहे की लोकांना आपल्यापर्यंत यायची गरज नाही आहे.
बरं,
ॲप ॲप आता थांबा, एक जे ॲप आहे त्या ॲपमधून हे लोक जे आहेत ना, हे स्वतः म्हणजे इथं न येता यांचं समजा नाव वाढवायचं आहे, हे स्वतः नाव वाढवू शकतात.
थांबा दोन मिनिटं.
नाव कमी करायचं आहे, हे स्वतः नाव कमी करू शकतात. म्हणजे इथे यायची यांना गरज नाही आहे.
तुम्ही असं परिपत्रक काढलं का?
त्यानंतर ऐका ना,
काय तुमच्याकडे लेखी मला सांगा. तुम्ही जे सांगू लागले मला लेखी सांगा, तुम्ही दाखवा काय
ऐका ना, मी काय म्हणता, लेखीचं नाही, हे जे आहे ना ते पोर्टल पोर्टल पोर्टलवर आहे.
काय जे आहे म्हणजे काय.
आणि तुमचं ऐका ना, ऐका ऐका माझी गोष्ट ऐका, आता तुम्ही गोष्ट ऐका, लोकांचं काम सुकर होण्यासाठी या गोष्टी आहेत.
इतक्या दिवस सगळे ऑफिसमधून काम होत होते,
जे शासनाने जे ॲप काढलेले आहे, ठीक आहे.
लोकांचं सुपर काम केलं नाही तुम्ही.
हा हा तुमचा बरं थांबा, नाही नाही नाही
आणखी तुम्ही उद्योग वाढवले, कागद लावा, शेतामध्ये जा, हे सुटकार नाही झालं हे.
नाही नाही ऐका माझी गोष्ट ऐका.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हे वाकलेस विषय समजला मला.
हा,
लांबच्या लोकांना तुम्ही ते शासनाने केलेले सुविधा, जे ऑफिसमध्ये लोक आले यांना शेतामध्ये पाठवलं, काय कारण आहे?
त्यांचे अर्ज घेतलेले आहेत आपण, त्यांचे अर्ज आपण घेतलेले आहेत.
कुठं आहे हे? दोन महिने झाले, दोन महिने हे तुमचं काम आहे का?
तुमचा तुमचा अर्ज कुठे दिलेला आहे?
दोन महिने झाले हे चालले.
हा, त्यांचा अर्ज दिलेला आहे.
हा, दोन महिने सांगा तुम्ही काय झालं?
बरं ठीक आहे, मी चेक करून चेक करून सांगतो तुम्हाला.
दोन दोन महिने तुम्ही फक्त सांगून मोकळं व्हायचं नाही.
ऐका माझी गोष्ट.
मी जबाबदारीने बोलतोय, हा मी जबाबदारीने बोलतोय.
नाही हा माहिती, मी बी जबाबदारीने बोलतो, मी बी जबाबदारीने बोलतो, बरोबर आहे, मला माहीत आहे.
तुमच्याकडे आलो ना, मला वेळ नाही तुमच्याकडे यायला. काय सहा सहा महिने मी ऑफिसला येत नाही.
हा,
माझ्यासारख्याला ऑफिसला काय यावं लागलं याचं आत्मचिंतन तुम्ही करा.
कशा कशासाठी आले सांगा ना तुम्हाला.
कशासाठी आलं? सांगितलं तुम्हाला फोनवर काम सांगितलं, तुम्ही काय सांगितलं मला?
काय म्हटलं? अर्ज देऊन द्या म्हटलं तुम्हाला. ऑफिस ऑफिसमध्ये ते भांडे अर्ज देऊन द्या.
कोणाकडे जायचं? बोला, तुमचे कोणते माणसं आहे, कोणाकडे जायचं सांगा मला.
सांगितलं ना मी तुम्हाला, सांगितलं ना.
कोण सांगा ना, सांगा कोणाकडे द्यायचा अर्ज.
भांडेच्या इकडे हो. मी तुम्हाला काय म्हटलं होतं, त्यांच्याजवळ अर्ज द्या.
बोलवा ना तुम्ही, सांगा मला कोणाकडे द्यायचा अर्ज.
आलेलं नाही का? नाही का? हा ऐका,
बोला तुम्ही, ते अर्ज घ्या इकडं, आपले अर्ज घ्या इकडं.
हा ये इकडे.
जे होते फोटो.
सांगा. एक हे मला एक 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 क्लिअर करू द्या.
हा हा ठीक.
कोणाकडे द्यायचं? तुम्ही सांगितलं ना अर्ज द्यायचं.
आता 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 मी आहे ना, आता माझ्याकडे द्या आता.
आता तुम्ही नसल्यानंतर काय करायचं? तुम्ही नव्हते ना, तुम्ही आत्ता आले ना.
मी नसल्या, हा मी नव्हतो. हा, ऐका माझी गोष्ट.
तुम्ही आता किती वाजले ते टाइम पण कळतो आम्हाला.
बरोबर, टाइम करतो आणि माझ्या माझ्याकडे ऐका ना, माझ्या
हा, तुम्ही आतापर्यंत कुठं होते?
एक वाजले साहेब.
यांनी सांगितलं एक मिनिट मला बोलू द्या, एक मिनिट मला बोलू द्या.
माझ्याकडे एक एक चार. हम्म.
काय आमचा अधिकार तेवढा म्हणून आम्ही इथं आलो आहे आणि सांगतो तुम्हाला.
बोला बोला ना, बोला ना. हा
तुमच्या लोकांनी सांगितलं गोडाऊनला होते, तुम्ही म्हणले वीस मिनिटं, एक घंटा होऊन गेला, दोन मिनिटं.
हा मग म्हणून म्हणून मी गोडाऊन आलो ना. हा
त्याच्यानंतर तुम्हाला फोन किती लावले, तुम्ही फोन उचलले नाही.
हा, हॅलो, गाडीवर होतो. हा, बोला बोला. तर तुम्हाला मी म्हटलं ना, ऐका माझी गोष्ट ऐका.
इथं आम्ही सांगितलं, आम्ही सांगितलं तुमच्या तुमच्या ह्या
कि किती मिनिटं झालं तुम्ही माझ्यासोबत बोलून? मी तुम्हाला काय म्हटलं, वीस पंचवीस मिनिटात येतो. आलो ना, आलो ना.
हे तुम्हाला मी सांगतो, आता मला बहस करायची नाही, सगळ्यात पहिले सांगतो.
किती वेळ झाला? ऐका ना माझी गोष्ट,
तुम्ही हे लोकांची जर अडवणूक जर करत असाल ना, काय आज फुलाचा हार घालायचा खुर्चीला, उद्या जर तुम्ही ॲबसेंट असले तर चपलाचा हार घालून जाईन इथून, पुन्हा मला सांगायचं नाही.
माझी गोष्ट ऐका. मी कोणत्याच लोक, ऐका, मी गोष्ट ऐका माझी. हे बघा, माझी गोष्ट ऐका.
हा, अडवणूक नाही तर काय आहे?
अडवणुकीचा विषय नाही, अडवणूक मी कुणाचीच करत नाहीये.
हे अडवणूक नाही तर काय आहे?
अड हे काय, हे तुम्ही काय म्हणता, हे तुमचे अर्ज आहे ना, हे घेऊन आलो ना मी. अजून को- कोणती अडवणूक आहे?
कधी आता दोन घंटे मी थांबलो, तुम्ही नसताना काय करायचंय?
मी इथं होतो ना. तुम्हाला तुम्हाला मी काय सांगितलं सांगितलं ना त्यांच्याकडे द्या म्हणून
बोला ना, तुमचा एकतरी माणूस येतोय, बोलवा ना, बोलवा बरं.
सांग सांगितलं होतं ना मॅडम.
तुम्ही तुमचा एकतरी माणूस येतो, बोलवा बरं, बोलवा तुमचा माणूस.
यांचे अर्ज घेऊन घ्यायला पाहिजे होतं ना तुम्ही.
कोणता माणूस आहे? बोलवा त्यांना. तुमच्या माणसाला हे बघा, तुमचा माणूस आहे, तुम्ही जे सांगितलं तेच सांगतो मी.
जो आहे ना तो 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 ऐका, मा- माझी गोष्ट ऐका. हा हा आता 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 तुम्ही तुम्ही दिलं ना, घेतलं ना मी.
तुम्ही जे सांगितलं ते सांगतो. तुमचा माणूस बोलला, आता घेतलं ना, दोन घंटे काय करायचं होतं मग?
हा, तुम्हाला सांगितलं होतं ना त्यांच्याकडे द्या भांडीला म्हटलं तर अर्ज घेऊन घ्यायला पाहिजे होता मॅडम.
कोणाकडे तुमचा माणूस बोलला?
मला सांगितलंच नव्हतं अर्ज
हा
हा,
घेऊन द्यायला.
हा बोलवा, कोण माणूस आहे तुमची?
अर्ज घेऊन घ्यायचा मॅडम.
सही कोणाची सांगा मला.
अर्ज घेऊन घ्यायचा मॅडम.
याच्यावर सही कोणाची हे सांगा.
हा मॅडम, सही काही होत नाही.
तुमची सही आहे ना?
हा,
पण अर्ज इथं जमा नाही ना करत.
तुम्ही सही केली, काय सांगितलं?
ते बंद बंद झालेलं मॅडम. आपण घेऊन घ्यायचा अर्ज, घेऊन घ्यायचा मॅडम, अर्ज घेऊन घ्यायचा.
सही केल्यावर तुम्ही काय सांगितलं? अमोलकर द्या. अमोलकर गेल्यावर अमोलनी काय सांगितलं? अमोलनी सांगितलं सर स्पष्ट.
सर, मग इथून पुढे सगळे घ्यायचेत का?
हा, जा जा तुम्ही
हा, आणखी तो एक विषय, तुम्ही अमोलकर द्यायला काय अडचण तुमची?
काय म्हटलं तुम्हाला?
अमोल तुमचा तुमचा ऑफिसचा माणूस आहे, तो काम करतोय, त्या त्याच्याकडे द्यायला अडचण का?
ऐका माझी गोष्ट ऐका, माझी गोष्ट ऐका, माझी गोष्ट ऐका. तू तुम्हाला तुम्हाला का- कामाचं काम काम क्लिअर काम तुम्हाला नाही नाही गोष्ट भरकटू नका.
त्यातून काम होत नाही का? अमोलकडून काम होत नाही का? हा,
काम काम करायचं आणि तुमचं हे कामाचं आहे ना, कामाचं होऊन जाईल ना तुमचं, बस.
आता हे काम कधी होईल मला हे सांगा.
अजून काय म्हटलं?
याची तारीख सांगा मला, कधी होणार आहे याची तारीख सांगा.
काम काय, हे दोन चार दिवसात कंप्लीट होऊन जाईल.
दोन चार दिवस म्हणजे कोणवर यायचं यायला सांगा, कोणवर यायचंय.
काय काय होऊन जाईल त्याच्याने?
याचे एक नाव समाविष्ट करायचे, दोन नाव समाविष्ट करायचे.
हा, होऊन जाईल त्यांचं सोमवारी काम होऊन जाईल त्यांचं. ठीक आहे, सोमवारी येईल.
सोमवारी यायचं पाहिजे. हा, सोमवारी. हे तुमच्याकडे दिले आता, हे याची ओसी
ब्लॉक झाले ऍड करायचं.
याचं जे आहे, ऐका, ऐक माझी गोष्ट.
काहीच नाहीये. हा,
जर मोबाईल नंबर, कास्ट आणि आईचे नाव सगळ्यांचे, आधार आधार नंबर टाकून द्या.
मोबाईल नंबर आणि हे फक्त एकच काम आहे. याच्यानंतर मला ऑफिसला येऊन नाही द्यायचं तुम्ही,
एक मिनिट सर, ताई, ए ताई, एक
माझी माझी गोष्ट
तुम्हाला मी
मिनिट सर.
ऐका.
सांगतो.
मी काय म्हटलं,
अरे मॅडम,
याच्यानंतर मला ऑफिसला येऊन द्यायचं नाही. फोन फोनवर काम झालं पाहिजे, झाले पाहिजे, शंभर टक्के झाले पाहिजे.
म्हणून काम झालं तुम्हाला मी काय म्हटलं, तुम्हाला तुम्हाला मी हे नाही म्हटलेलं.
त्यासाठी तुम्ही बसलेले आहे. काय फोनवर काम झाले पाहिजे लोकांचे, मला ऑफिसला यायला नाही लावायचं.
तुम्हाला काय म्हटलं होतं? अर्ज द्या म्हटलं तिथं. अर्ज असेल याच्यावर तुम्हाला अर्ज द्या, अर्ज घेऊन द्या.
सर, हे चेक करा.
अर्ज
ही कुठली पद्धत आली?
अर्ज करा तुम्ही माऊली, एनपीएस मध्ये म्हणा दुसरा.
हे बघून घ्या. एवढे जेवढे नायब तहसीलदार, दोन मिनिटं दोन मिनिटं तुम्ही काहीच करू शकत नाही.
रेकॉर्डिंग आहे तुमच्याकडे? ऐका माझी रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग आहे रेकॉर्डिंग आहे तुमच्याकडे?
एवढं लक्षात ठेवा.
सर, एक मिनिट ऐकून घ्या, माणसाचं
माझी गोष्ट
तुम्ही आता मला माहिती आहे
ऐकून घ्या, नंतर तुम्ही बोला साहेब.
माझी गोष्ट
तुम्हाला तुम्हाला मी एक सांगतो
तुम्हाला काही प्रेशराईज नाही करताय.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग आहे तुमच्याकडे?
आहे ना, आहेत ना,
मग तुम्ही
चला बाबा,
तुम्ही जे बोलले
मी एक शब्द जरी चुकीचा बोलत असेल तर मला सांगा.
कुठं गर्दी केली?
चुकीचंच बोलले ना तुम्ही. काय संबंध शेतामध्ये जायचा?
ऐका, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, रेकॉर्डिंग ऐका ना, रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग ऐका ना.
लेखी आहे का? शासनाची ऑर्डर आहे का? शासनाने सांगितलं का? या ऑफिस कशासाठी येतं?
मी हा अमोलला कुठं बसवलं आता?
अमोलला कशासाठी बसाल तुम्ही? लोकांना शेतामध्ये पाठवता, लोकांना कळतं का ते? एक कागद लाव, ह्यो कागद लाव, तो
लोकांना पाठवून राहिलेलो नाही आम्ही. नाही,
हो माऊली,
कागद लाव, हा लोकांचे काम वाढवता तुम्ही.
का- कागद जे आहे, कागद ऐका, कागद जे आहे ते कागद लावाच लागणार.
हा काय सांगता तुम्ही?
कागद नाही नाही कागद जे आहे, कागद लावा.
आणि तुम्हाला बंद आहे? द्या मला लेखी,
हो माऊली, माऊली
आता आता सध्या बंद
लेखी
करून देऊ, करून
झालेलं आहे.
द्या मला ते,
आता बंद झालेलं आहे.
करून देऊ, करून देऊ माऊली, करून
लेखी द्या मला तुम्ही.
मी ले- लेखी देतो तुम्हाला, ले- लेखी
हे समजून सांगा जरा.
करून देऊ, करून देऊ.
देतो
हो,
एकटे नायब तहसीलदार
सर.
काय करून देऊ? चार चार महिने चक्रा
आम्हाला इकडे पुरवठ्याचा
ठीक, एक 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 एकाच एक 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 एकाचं बघून,
मारला त्यांना, ते गेले म्हणजे ते बोलवा ना त्यांना, बोलला ना, बरोबर आहे ना. हे चार महिन्यापूर्वी मी चक्कर मारू राहिलो, करून देऊ करून देऊ, कधी करून देते?
तुम्ही जे आहे
एक एकाचं बघून चेक करून देतो, मार्ग लावून देतो.
काय कधी बघता? चार महिन्यापून
तुमच्या शब्दात मी चाललोय, तुम्हाला सांगतो.
एक एक
चार महिन्यापून बघून बघ ना मला तुमचं.
मार्ग, एक एकाचा मार्ग लावून देतो आपण,
हे लोक वापस
चेक करून सांगतो तुम्हाला.
एक एकाचा मार्ग लावून देतो.
चार महिने म्हणजे.
गर्दी बघितली.